ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने या ठिकाणी अत्याचार इथल्या लोकांवरती केलेले आहेत, याचं सगळ्याचं उत्तर अकलूजची जनता देणार आहे. ईडी, सीबीआय, गाड्या घोड्या हे सगळं सगळं निघेल, काळजी करू नका. मी डिफेंडर ओपन घेऊन फिरतोय, यांची मर्सिडीज पुण्यामध्ये लावून ठेवली, हा त्या ठिकाणी बाळदादाची बी एम डब्ल्यू पुण्यामध्ये लावून ठेवली, धैर्यशील मोहिते पाटलाची मर्सिडीज तिकडे लावून ठेवली. त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही. माझ्या मिसेसची I T company आहे आणि मी ताकदीने ओपन फिरतोय, लपून थोडी वापरतोय. तर पुण्यामध्ये वेगळ्या कामाला दुसरी गाडी थोडी वापरतोय. माझी माझी गाडी मी सगळीकडे तीच असते, त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही. मुळात ही विकृत प्रवृत्ती आहे. एक सेफ गाडी त्या ठिकाणी असली पाहिजे, त्याच्यामुळे डिफेंडर वापरतो. भविष्यात त्या ठिकाणी आपल्याला दिसेल मी काय लपून गाड्या थोडे वापरतो. त्याच्यामुळे असले फालतू आरोप लावण्यापेक्षा अकलूजमध्ये यांनी ज्या सुमित्रा पतसंस्था बुडवली, विजय मल्टी स्टेट बँक बुडवली, यांनी लोकांच्या बंदुकीच्या गोळ्याची भीती दाखवून धमकावून लोकांच्या जमिनी बळकवल्या, या मुद्द्यावरती बोलावं त्यांनी. सुमित्रा पतसंस्था बाळदादांनी बुडवली का नाही अकलूजकरांनी सांगावं. धैर्यशील मोहिते पाटलांनी विजय मल्टी स्टेट गोरगरिबांनी कुणी मुलीच्या लग्नासाठी पैसे ठेवले, कुणी आयुष्याची पेन्शन जे पैसे भेटले ते सगळे त्याच्यामध्ये ठेवले, ते बुडवले. लोक पैसे मागायला गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्या पद्धतीने दमाची भाषा धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांच्या गुंडांनी केली, त्याला उत्तर अकलूजची जनता देईल हा मला विश्वास आहे. धन्यवाद.
लोकसभा.